राजराजेश्वरी बिजासनी माता मंदिर. आम्ही मध्य प्रदेशमधील शिरपूर तालुक्यातील राजराजेश्वरी बिजासनी माता मंदिरमध्ये आलेलो आहे. खूप मोठं मंदिर आहे. इकडेही पायऱ्या वगैरे आहेत, इकडेही मंदिर आहे. आपण आधी इथलं मंदिर बघू आणि मग इकडे जाऊयात. अतिशय मोठं सभामंडप आहे आणि देवीचं मंदिर आहे आतमध्ये. सिंहाची प्रतिकृती आहे. देवी इथं नाही का? सिंह किती सुंदर आहेत बघा. मंदिराचं कामकाज पण चालू आहे. पायऱ्या चढून वर जायचंय. प्रशस्त मोठं मंदिर आहे. सिंह आहे, किती पितळी सिंह आहे बघा, किती सुंदर आहे. गणेश परिवार आहे बघा, गणपती, रिद्धी सिद्धी, पार्वती, शक्ती, सगळा परिवार आहे. मंदिर खूप मोठं आणि खूप सुंदर आहे. अतिशय छान झुंबरं वगैरे लावलेली आहेत.
पाऊल इकडून पुढं.
छान आहे देवी सिद्धिदात्री. आता देवीला प्रदक्षिणा घालू. वेगवेगळ्या प्रकारच्या देवी आहेत. आता हे मध्य प्रदेशातलं आहे, मला नावं तर काही माहिती नाही आहेत. स्कंदमाता ही शैलपुत्री आहे, वरती नावं लिहिलेली आहेत. ही ब्रह्मचारिणी देवी आहे, अतिशय सुंदर आहे. चंद्रघंटा देवी आहे ही. आणि ही कुष्मांडा देवी आहे. ही स्कंदमाता देवी आहे. कात्यायनी देवी, ही कालरात्री, ही महागौरी देवी आहे. ही मंगला माता देवी आहे. अतिशय सुंदर आहेत देवी. अतिशय प्रशस्त आणि मोठे आवार आहे. इकडेही एक मंदिर आहे, ते आपण पाहूया. राम सीता लक्ष्मण आहे. छान आहे. निसर्गरम्य परिसर आहे. अतिशय छान दगडी कोरीव काम आहे सगळं. खूप मोठं आणि प्रशस्त आहे सगळं. हनुमान मंदिर आहे. किती सुंदर आहे बघा मारुती, फारच सुरेख. इकडूनही पायऱ्या आहेत वर मंदिराला जायला. अनेक मोठ्या उंच पायऱ्या आहेत.
तर ह्यांनी दुसरी गाडी मागवली.
मंदिराच्या दोन्ही बाजूला दुकानं आहेत, जशी सगळीकडे असतात तसेच इथेही आहेत. मध्य प्रदेशातलं हे मंदिर सुंदर आहे. असं हे मध्य प्रदेशातील मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.